नमस्कार. मीरा सत्याला म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा मी मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. प्लीज तुम्ही मला सांगा, मला तुमच्याजवळून उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, धूमकेतू मी तुला काय सांगू, मलाच कळत नाही. खरं तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. धूमकेतू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण तुम्ही जर का मला सत्य सांगितलं तर. माझ्यापासून कोणतंही सत्य लपवू नका प्लीज, मला काही ते नक्की ते सांगा. तेव्हा लगेच सत्यजित घडलेला सगळा प्रकार मीराच्या कानावर घालतो. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, अहो हे सर्व करायची काय गरज होती? हे सर्व करून सुद्धा तुम्ही मात्र सगळ्यांच्या नजरेत पडलेलेच आहात. का तुम्ही असं वागता आणि का स्वतःला त्रास करून घेता? प्लीज अहो जरा तरी विचार करत जा ना. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. सत्यजित बोलतो, धूमकेतू मी काय करणार होतो मग? धूमकेतू मला तर तुझ्या कोणत्याच गोष्टीचं उत्तर देता येत नाही. धूमकेतू प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मीरा बोलते, विश्वास तर माझा तुमच्यावरती आहे, पण तुम्ही प्लीज मला त्या माणसाचा पत्ता सांगू शकता? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मी सांगितलंय ना तुला पत्ता. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, अहो त्या पत्त्यावर कोणीच नाही. त्यावेळेला सत्यजित बोलतो, म्हणजे हे सर्व मला अडकवण्यासाठी केलं होतं तर? आता तर मला कळूनच चुकलंय की हे सर्व मुद्दामून करण्यात आलं होतं आणि आता काही झालं तरीसुद्धा मी मी शांत राहूच शकत नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. आणि त्याचसाठी मीरा तिथून बाहेर पडते आणि ती रवीला बोलते, रवी भाऊजी आपल्याला त्या माणसाला शोधून काढायचं आहे ज्या माणसाने यांना पैशाची ऑफर दिली होती, ज्या माणसाने यांना सांगितलं होतं की जे काही चालू आहे ते चुकीचं आहे, प्लीज प्लीज लवकरात लवकर हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र रवी बोलतो, वहिनी तू काळजीच करू नकोस, आपण त्या माणसाला शोधून काढू, आपण त्या माणसाला शोधल्याशिवाय गप्प राहणार नाही. तर इकडे मीराने त्या पत्त्यावरती शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या तिला तो माणूस सापडतच नसतो. त्याच वेळेला तिला त्या घराच्या आतमध्ये लपलेला खिडकीतून एक चेहरा दिसतो. त्यावेळेला मीरा रवीला बोलते, रवी भाऊजी या घराला तर बाहेरून कुलूप आहे, पण आत बघा ना कोणीतरी लपून बसलंय. तेव्हा लगेच रवी बोलतो, हो वहिनी तू अगदी बरोबर बोलतेस, हा तोच माणूस असेल ज्याने हे सर्व काही केलंय. आणि नाव मात्र सत्यजित दादाला अडकवलंय. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आता तर मी या माणसाला सोडणारच नाही, नाही ना याला चांगलंच तुडवलं तर नावाची मीरा नाही. तेव्हा लगेच रवी बोलतो, नको वहिनी नको, तू शांत राहा. तेव्हा लगेच मीरा बोलते, कशी शांत राहू मी? माझा नवरा तिकडे जेलमध्ये आहे आणि मी शांत राहायचं? मी शांत नाही राहू शकत. काही झालं तरीसुद्धा मी शांत राहणार नाही म्हणजे नाही. मी सगळ्यांसमोर सगळं काही आणणारच. आणि मीराने खिडकीतून डायरेक्टली आत उडी मारलेली असते आणि त्या माणसाची गचंडीच पकडलेली असते. तेव्हा मात्र तो माणूस खूपच घाबरलेला असतो. तो माणूस मीराला बोलतो, तुम्ही कोण, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मीरा बोलते, जिच्या नवऱ्याला तू जेलमध्ये अडकवलंयस ना त्याची बायको आहे मी. पैशासाठी एवढ्या खालच्या थराला उतरता की एका सामान्य माणसावरती नको ते आरोप करता. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, हे बघा मला माफ करा, माझं चुकलंय, मला कळतंय ते, पण मी काय करू, मी स्वतः अडकलोय. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडचिड करते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मीरा बोलते, हे बघा दादा, तुम्ही कोणीही असाल मला काही फरक पडत नाही, पण माझ्या नवऱ्यावरती लागलेले आरोप तुम्हीच मागे घेऊ शकता. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, नाही ताई, मला माफ करा, मी जर का तसं काही केलं तर माझ्या कुटुंबाचा जीव धोक्यात आहे, तुम्हाला नाही कळणार काही गोष्टी, प्लीज हे सर्व थांबवा आणि मला तुमच्या या गोष्टीचा खरंच खूप त्रास होतोय, तुम्ही प्लीज मला या गोष्टी करायला सांगू नका. तेव्हा रवी बोलतो, लाज नाही का वाटत तुम्हाला असं सगळं बोलताना? अहो जरा तरी विचार करा ना दुसऱ्यांच्या मनाचा, तुम्ही मात्र कोणाच्याही मनाचा विचारच करत नाही आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय. अहो जरा तरी जरा तरी विचार करा. अहो तुम्ही जर का तिथे येऊन साक्ष दिलीत तर कदाचित माझा दादा जेलमधून सुटेल. तेव्हा मात्र तो माणूस बोलतो, अहो तुमचा दादा जेलमधून सुटेल पण माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल, मी कायमचा कायमचा माझ्या कुटुंबाला गमावून बसेल. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक एक मिनिट, तुम्ही असं का बोलताय? म्हणजे तुम्हाला असं कुणी करायला सांगितलंय का? माझ्या नवऱ्याला कुणी अडकवायला सांगितलंय का? तेव्हा मात्र मोठ्यानी तो माणूस बोलतो, हो, विक्रांत ढवळे आणि सुजित कुमारने तुमच्या नवऱ्याला अडकवायला सांगितलेलं आहे. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, नाही ना त्या सुजित कुमारच्या आणि त्या विक्रांतच्या सटासट कानाखाली खेचल्या तर बघा, आता तर पुरेच, प्रत्येक वेळेला आपण यांना पाठीशी घालत आलो, मी तर प्रत्येक यांच्या गोष्टी अगदी लक्ष दुर्लक्ष करत आली, पण आता नाही.
आता काही झालं तरीसुद्धा मला त्यांच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हे बघा दादा, तुम्ही काळजीच करू नका, तुमच्या कुटुंबाला काही होणार नाही. अहो या माणसांना कसा धडा शिकवायचा मला चांगलंच माहिती आहे. तुम्ही फक्त माझ्यासोबत चला. तुम्ही जर का माझ्यासोबत आलात तर बरं होईल. मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही नीट करेन. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तो माणूस बोलतो, अहो माझं कुटुंब. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तुमच्या कुटुंबाच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. रवी भाऊजी या सगळ्यांना घ्या आणि माझ्या माहेरी घेऊन जा. तुम्हाला काळजीच करायची गरज नाही, तुमचं कुटुंब त्यांच्या तावडीला लागणारच नाही. तर इकडे मीरा त्या माणसाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते आणि त्या माणसाने सगळं काही पोलिसांसमोर ओकलेलं असतं. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब आता तर सत्य तुमच्यासमोर आलंय म्हटल्यावरती तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याला तुम्ही जेलमधून पा सोडवा, नाहीतर काय होईल ना ते तुमचं तुम्हाला कळणार नाही. आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा, नाहीतर सगळं काही विचित्र होऊन जाईल. माझ्या नवऱ्याला पहिल्यांदा जेलमधून सोडवा. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्यजितला जेलमधून सोडवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.